ना भजन की लड़ी, मेरी टूटे ना भजन की लड़ी, कन्हैया मैं तो कब से खड़ी, तेरी अखियां है जादू भरी, कन्हैया मैं तो कब से खड़ी. तुम्हाला माऊली दिसते ना, कसे डोळे दिसतात बघा, काय नजरेत ताकद आहे. हे डोळे मिटलेले जर एवढे सुंदर दिसतात तर डोळे उघडे असलेले किती सुंदर दिसत असतील. पांडुरंगाचे मिटलेले डोळे जर पांडुरंग एवढे सुंदर दिसत आहेत तर त्याने डोळे उघडल्यावर काय होईल आपलं सांगा ना. त्याने डोळे उघडे उघडे केले ना आपले डोळे आपोआप बंद होतील. मग आपल्याला बाहेर बघायची गरज नाही, आतल्या आत त्याचं दर्शन होईल. कृपा करो हरिदास के स्वामी, बाके बिहारी अंतर्यामी अंतर्यामी, मेरी टूटे ना भजन की लड़ी, कन्हैया मैं तो कब से खड़ी, कन्हैया मैं तो कब से खड़ी, कब से खड़ी. कुठं उभं राहायचं असेल ना तर देवाजवळ उभं राहा. मेरी तुटे ना भजन की लडी. जगद्गुरु तुकोबारायांनी हेच सांगितलंय. तुका म्हणे जया संकोच दर्शने, तया ठाया जाणे अनुचित. तुमच्या जाण्याने, त्याच्या येण्याने जर तुमच्या मनाला विचित्र विविध अस्थिरता प्राप्त होत असेल तर त्या ठिकाणी जाणं टाळा. मग तो कोणी असू दे, पण देवाकडे साधूकडे आवर्जून जा. जरी ते तुमच्यावर रागवत असतील, जरी त्यांचं लक्ष नसेल तरी जा, तरी जा. तू देख या ना देख, तू देख या ना देख, तेरे ना देखने का मुझे कोई गम नहीं, तेरे ना देखने की अदा भी तेरे देखने से कम नहीं.
वा.
देवाला एवढी प्रार्थना करा, कुठल्याही परिस्थितीमध्ये भजन मोडलं नाही पाहिजे, तुझी सेवा नाही मोडली पाहिजे. सेवा धर्म आणि पृथ्वी तेच करतात, हेच करतात. तीन पाय मोडले तरी धर्म थकला नाही, धर्म रडत बसला नाही. पृथ्वी जिच्यावर सगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार होत आहेत तरी तिने भजन सोडलं नाही, भगवंताची सेवा सोडली नाही. पावसाचं पाणी थोडं घेते, पीक देते, कुठे तळ्यात, नदीत, समुद्रापर्यंत पोचवते, सगळं काम करते ती. सगळं काम. काल काळ कसाही असू द्या, तुम्ही काळाला गालबोट लावू नका. माझं काहीतरी कमी पडतंय म्हणा, काहीतरी कमी पडतंय म्हणा. अहो तुम्ही साधा भात जरी कुकरला लावला, कुकरला लावलेल्या भाताला पण काही शिट्या झाल्यानंतर, काही वेळ त्याची वाफ गेल्यानंतर काढावा लागतो, लगेच काढता येत नाही, लगेच काढता येत नाही. साधा भात जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यात खडे नसले पाहिजे, दोन वेळा ते पाण्याने धुतलं पाहिजे, मधल्या बोटाच्या मधल्या पेऱ्यापर्यंत पाणी पाहिजे, त्यात दोन मिठाचे खडे टाकले पाहिजेत, त्यात दोन तेलाचे थेंब टाकले पाहिजेत, लिंबाचा रस टाकला पाहिजे, म्हणजे भात स्वच्छ आणि सुटसुटीत होतो. एवढ्या शिट्या झाल्यानंतर वाफ जायला एवढा वेळ लागतो, तेवढा वेळ गेल्यानंतर तो भात काढायचा आहे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. एक भात करायला जर एवढे कष्ट आहे तर आयुष्यात देव मिळायला काहीतरी कष्ट असतील की नाही, काहीतरी नियम असतील की नाही. मग तो भात म्हणतो का, अरे एवढ्या कुकरमध्ये एवढ्या वाफेवर मला शिजवलंय, मला किती त्रास झालाय. त्याला माहीत आहे एवढा काळ मी त्रास काढल्याशिवाय माझी गोडी वाढणार नाही, माझी गोडी नाही वाढणार. भाताला कळालंय, भाताला कळालंय, पण लोक भाता करतात पण भाताचं मानत नाहीत. काल काही वेळेला कर्म, माणसाचं कर्म चुकलं की भोगावं लागतं. तुम्ही एक गोष्ट खोटी बोललात तर त्या खोटेपणामुळे तुमच्या समाजात तुमची नाचक्की होते.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
आ
केले कर्म झाले तेची भोगा आले, केले कर्म झाले तेची भोगा आले,
आले केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगा आले, तेची तेची भोगा आले.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिसे किती किती गाता हर पली चिंता,
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
किती
हरिमुखी गाता चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरी
हरिमुखी गाता
हरिमुखी गाता
हरी
हरपली चिंता.
हरपली चिंता, हरपली चिंता.
हरी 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 हरी. केले कर्म झाले तेची भोगा आले. बरं, ब्रह्मचर्याची ताकद असते, पण ब्रह्मचर्य पण तसं पाहिजे ना. उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, हरी मुखी गाता हरपली चिंता. कर्म चुकलं तरी भगवंताला सांगा, तुमची चूक देव कबूल करतो. जसं लहान मुलाने किती चुका केल्या, किती खोड्या केल्या, तरी आई म्हणते माझं लेकरू तसं म्हणते की नाही म्हणते की तसं देवही म्हणतो ठीक आहे, झालं असेल तुझ्याकडून, बस सगळं जग तुला गाढव म्हणू दे, मी तुला घोडा म्हणतो ना, बस झालं. गाढवाला तरी कळलं पाहिजे ना आपण गाढवपणा केलाय. उपजले मेले ऐसे काल कर्म स्वभाव. काही वेळेला माणसाचा स्वभाव असतो. स्वभाव म्हणजे सर्प विंचू यांचा स्वभाव आहे. हे सप्त्यात पण नांगी मारतात, त्यांचा जन्म नांगी मारण्यासाठीच झालाय. विंचवासारखं सर्पासारखं दंश करणं, एखाद्याचं मन दुखवणं त्यांचं काम ते. एखाद्याचं मन दुखवतं मग बाकीचं दुसरा माणूस जाऊ दे तिकडे लक्ष देऊ नको, तू आपलं सेवा करत राहा. त्या धर्म आणि पृथ्वीने राजाला माणसाच्या दुःखाची तीन कारणं सांगितली. काही काळ दुःखाचा असतो, काही वेळेला कर्म चुकलं म्हणून दुःख असतं, आणि काही वेळेला स्वभाव माणसाचा दुःख देतो, दुःख देतो. ही तीनच कारणं माणसाच्या दुःखाची आहेत. बाकी याच्यामुळं दुःख झालं आणि त्याच्यामुळं दुःख झालं, हे सगळं सगळं ही काय म्हणतात त्याला, वड्याचं तेल वांग्यावर. त्यालाच राजाने त्या दोघांना आश्वासन दिले, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी काळजी करू नका. राजाचं एक काम आहे, त्याने गाईचं पृथ्वीचं रक्षण केलं पाहिजे, प्रजेचं रक्षण केलं पाहिजे, प्रजेचं रक्षण केलं पाहिजे. आणि जो राजा हे करत नाही आणि हे न करता टॅक्स घेतो, विद्धी नष्टांचे तसा, भगवान गीतेत सांगतात, त्याचं सगळं नष्ट होतं, काहीच राहत नाही, काहीच राहत नाही. एक तर चोर लुटून नेतात, नाही तर आग लागते, नाही तर नातेवाईक लुटून नेतात, नाही तर मोठा रोग होतो. आणि कितीही पाण्यासारखा पैसा ओतला तरी गुण येत नाही, गुण येत नाही. डॉक्टरला आजारच सापडत नाही. एम आर आय काढा, सी टी स्कॅन करा, सोनोग्राफी करा, बोन मॅरो काढा, डॉक्टर सांगतात आता काही उपयोग नाही, कुठल्या सप्त्यात नेऊन बसवा, पंक्तीत खाल्लं तर जगल. काल कर्म स्वभाव. पण राजाकडून एक गोष्ट घडली. त्या कैलीला माहीत होतं की माझा राजा हा कृष्ण भक्त आहे, हा जुगार खेळत नाही, मद्यपान करत नाही, व्यभिचार करत नाही, हिंसा करत नाही. पण राजा म्हटलं त्याला दागदागिन्याची थोडी तरी हौस असते. कोणाला दागिने नको वाटत सांगा ना? बेंटेक्स वापरून का होईना बाया फिरतात की नाही? बेंटेक्स वापरून मिरवण्यासाठी का होईना पण खोटं वापरतात, खोटं वापर. परमार्थ मिरवण्याची नाही, गिरवण्याची वस्तू आहे. गिरवता आलं पाहिजे. आणि ज्याला भजन गिरवता येतं, नामचिंतन गिरवता येतं ना, त्याला देव प्रसाद देतात, त्याच्यावरच कृपा करतात. भगवान व्यास महर्षी सांगतात की एके दिवशी भांडारगृहात जाऊन एक मुकुट राजाने मस्तकात धारण केला आणि तो मुकुट होता जरासंधाचा. जरासंधाला मारल्यावर देवाने सांगितलं इथलं काही उचलायचं नाही, तरी माणसं काहीतरी उचलतात. हा, उचलेगिरी माणसं असतातच, काहीतरी उचल, पत्रावळ्या उचलणार नाहीत पण सफरचंद उचलतील, पेढा उचलतील, देवाच्या ताटातला उचलतील. देव बघतोय म्हणले, अरे देव बघतोय, देव बघतोय, बघतोय तुझ्याकडे, थांब.
नाही दिवाळीत तुझं तोंड बंद करील तर सांग. हे कधी कधी गमतीने सांगतो. आपला कोणीतरी नातेवाईक असावा आणि आजारी असावा, शेवटचा घटका मोजत असावा, सलाईन पण बॅक टू पॅव्हेलियन, सलाईन पण जात नाही. डॉक्टरने सांगितलं चार आठ दिवस आहेत, पाणी पण देऊ नका, समोर उभे राहा, हसा, बरं वाटेल, फक्त थोडी ओळख आहे. मग जे बघायला जातात ना, मग ते काहीतरी घेऊन जातात, काहीतरी घेऊन जात नाहीत. मग कोणी समोसा, कोणी वडापाव, कोणी शिरा, कोणी उपमा, कोणी खिचडी भात, कोणी नारळाचं पाणी, कोणी फळाचा रस, कोणी फळं घेऊन जातं. बरं जे जातात, आता डॉक्टरनी सांगितलेलं पाणी पण नाही द्यायचं, मग ते त्याच्या समोरच खातात, आणलेलं त्याच्या समोरच खातात. मग त्याच्या समोर जेव्हा खातात तर त्याला किती आनंद वाटत असेल. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंद वाटत असेल ना.
आनंद तरंग.
तो मनातून किती शिव्या देत असेल तुम्हाला सांगा बरं. त्याने त्या दिवशी लक्षात घ्यायचं, माझ्या पूर्ण आयुष्यभरामध्ये मी देवाला एकदाही नैवेद्य दाखवला नाही, म्हणून मला शेवटच्या काळात माझे सगळे नातेवाईक मला हे नैवेद्य दाखवून माझ्या समोर खातात. जो देवाला देत नाही त्याला देव शेवटी असं असं दोन चार मुस्काडीत मारतो. राजाने तो मुकुट धारण केला, कली त्या मुकुटामध्ये बसला होता आणि मस्तकात प्रवेश केला. कधी आयुष्यात हिंसा केली नाही, पण आज शिकारीला गेले आणि शिकार करत असताना खूप लांबवर गेले, तहानेने भुकेने व्याकुळ झाले. कौशिकी नदीच्या किनाऱ्यावर शमीक ऋषींचा आश्रम होता, त्या आश्रमाजवळ गेले. दुपारची वेळ, उन्हाळ्याचे दिवस असतील. आश्रमातले सगळे विद्यार्थी नदीवर स्नानाला गेले होते. अंगाची लाही होत होती म्हणून स्नानाला गेले होते. महात्मा होते, ऋषी ध्यान लावून बसले होते. ध्यान लावून बसले. आत्मवशीर विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. आत्मवशी होते, प्रसन्न होते, ते त्यांच्या आनंदात होते. माणूस गाढ झोपेत असल्यावर त्याला दोन तीन हाका मारल्यावर जाग नाही येत. तो महात्मा समाधीत होता. त्याने आवाज दिला, अरे कोणी आहे का? या प्रांताचा राजा उपवासी आहे, भुकेला आहे, तहानेने व्याकुळ आहे, कोणी लक्ष देतं का?
वाकून पाहिलं तर महात्मा डोळे झाकून बसलेत. राजाने शब्द वापरले, अरे आमच्या जीवावर आश्रम बांधलेत, आमच्या जीवावर तुम्ही सगळे कार्यक्रम करता आणि या देशाचा राजा समोर आला तर पाणी द्यायला लाजता आणि पाहुणचार करायला त्यांनी तयार नाहीत. कली ज्याच्या अंतःकरणात डोक्यात प्रवेश करतो ना त्याची भाषा बदलते. हा महात्मा तर काय, समाधावचला बुद्धिस समाधीत होते, बाहेरच्या जगाशी संबंध नाही. संबंध नाही. जसं बाळ जन्माला आल्यानंतर त्या स्त्रीचा जगाशी संबंध कमी होतो, ती त्या बाळातच रमते चार पाच महिने, ते जोपर्यंत चालत नाही ते चालायला लागल्यावर ती बाहेर पडते. तसा महात्मा जो आतमध्ये रमलाय त्याला बाहेर पडायचा संबंधच नाही. अंगी खेळे दैवत हे, रात्री न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. रात्र दिवस कसले तमा नाही, तमा नाही, आतमध्ये तृप्त. आत्मा रामस्य मुनियो निर्ग्रंथा अप्यरुक्रमी. आत्माराम रागावले, अरे ढोंग करतोय म्हणले, ढोंग करतोय. मेलेला सर्प पडला होता, धनुष्याने उचलला आणि साधूच्या गळ्यात टाकला. घाबरून तरी जागा होईल असं वाटलं, पण तेवढा सर्प बाहेर पडला तरी ते जागे झाले नाही, पुन्हा मेलेला होता. कोण्यातरी एका बालकाने ते पाहिलं आणि स्नान करणाऱ्या शृंग ऋषीला सांगितलं, शृंगीला सांगितलं, अरे बाळा, तुझ्या वडिलांच्या गळ्यात कोणीतरी मेलेला सर्प टाकलाय बरं. हे ऐकल्यानंतर त्या महात्म्याला राग आला. वाघ वज्र विसर्ज, कौशिकीतलं पाणी हातात घेतलं, वाणीरूपी वज्राचा वापर केला, वज्रास्त्राचा वापर केला. ज्या दुष्ट राजाने माझ्या वडिलांच्या गळ्यात सर्प मेले टाकलाय, मी त्याला शाप देतोय, आजपासून सातव्या दिवशी त्याला तक्षक नावाच्या सर्पाचा दंश होईल, तो मरण पावेल. नदीतून धावत सुटला, काठावरची वस्त्र सावरली, वस्त्र परिधान केले, आश्रमात आला, वडिलांच्या गळ्याला मिठी मारली, रडायला लागला, रडायला लागला. बापाने डोळे उघडले, काय झालं विचारलं. त्या मुलाने घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि स्वतः दिलेला शापही सांगितला. बापाने गळ्यातला सर्प काढून बाजूला ठेवला आणि सांगितलं, बाळा, तुझं वय तप करण्याचं आहे, तुझं वय भजन करण्याचं आहे, तुझं वय प्रार्थना करण्याचं आहे, तुझं वय शाप देण्याचं नाही. साधूने, ब्राह्मणाने, संतांनी प्रार्थना करावी. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. चूक करत असेल, किती पाप करत असेल, तर आपण दया केली पाहिजे. आपण साधू आहोत, सामान्य माणूस नाही. सामान्य माणूस आपल्यासारख्या साधूला देव म्हणतो, देव म्हणतो. देव. आम्हाला वर्षभरातून कितीतरी घरी जावं लागतं आणि कितीतरी घरी देवासारखं आम्हाला प्रेम दिलं जातं, देवासारखं प्रेम दिलं. तिथं जर आम्ही जाऊन चिडचिड करायला लागलो, वेडं वाकडं बोलायला लागलो, तर आमच्याबद्दल तर त्यांच्या मनात वाईट भावना होईलच, पण देवाबद्दल पण होईल की देवाचे भक्त असे असतात. समोहं सर्वभूतेषु न मे द्वेषोस्ति न प्रियः, ये भजन्ति तुमां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. म्हणून ज्ञानोबारायाचं चरित्र पहा, केवढा त्रास समाजाने दिलाय, पण ज्ञानोबारायांनी कोणालाही शाप दिला नाही, शाप दिला नाही, शाप दिला. जेवढे भजन करणारे आहेत, जेवढी कथा कीर्तन ऐकणारे सांगणारे आहेत, त्यांनी आपली वाणी जपली पाहिजे, चुकीचं नाही बोललं पाहिजे. शाप देणं तर लांबच आहे. माझ्या मुखा वाटा नयो हे वचन व्हावे हे संतान धन कोणा, इतकं जपलं पाहिजे. तुझं लग्न होईल, तुला मुलगा होईल हे पण नाही बोललं पाहिजे. तुला लॉटरी लागेल. ग्रासा एका अन्नासाठी अंधू धावत आहे किरीटी. एका घासाच्या अन्नासाठी आंधळा जसा धावतोय ना, तसं सगळं जग पोटासाठी, धनासाठी, मानासाठी धावतंय. हे हे आपलं काम नाहीये. अरे त्या राजामुळेच आपण वनामध्ये निष्कंटक जगतोय, कोणाचा उपद्रव नाही आपल्याला. तो कृष्ण भक्त आहे, कृष्ण भक्त आहे. चूक झाली त्याच्याकडनं, त्याने मेलेला सर्प टाकलाय गळ्यात, जिवंत तर नाही. आणि एवढ्याशा चुकीची एवढी मोठी शिक्षा नसते. कलियुगामध्ये चूक मोठी लहान पाहिली जात नाही, शिक्षा मोठी दिली जाते.
बाळा तू चुकलास, बापाची ताकद आहे. मुलाला सांगितलं तू चुकलास. हेच जर धृतराष्ट्र बोलला असता, दुर्योधना तू चुकीचा वागतोयस, तर एवढं महाभारत घडलं नसतं. पण बाबा आता माझ्या मुखातून शब्द निघून गेला. मुखातला शब्द, धनुष्याचा बाण, शरीराचा प्राण गेलेला परत आणता येत नाही, आणता येत नाही. महात्मा होते, दयाळू होते. सर्वाभूती दया साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया. सर्व भूत मात्रावर ज्याला दया करता येते ना त्याला साधू म्हणावे. हे ऐकायला बरं वाटतं बरं, जगायला जी किंमत मोजावी लागते ना त्याचंच नाव आहे भजन, त्याचंच नाव आहे भगवंताची कृपा. कोणाच्या तरी कृपेशिवाय ही अवस्था नाही येत, देवाच्या भजनाशिवाय ही अवस्था नाही येत. कोणी आपल्याला एक शब्द वाकडा बोललं ना तर आपण आपल्या तळपायाची आग मस्तकात जाते. आजपर्यंत मी कुणाचं ऐकून नाही घेतलं आणि घरी गपचूप दरवाजा लावून मार खातो, काय रुबाब करतो, कोण विचारते तुला? मी कोणाचा लाचार नाही. साहेबाचे बूट पुसतो, लाचार नाही म्हणतो, बूट पुसतो. त्या बेनाड शाला एकाने विचारलं, तुम्ही तुमचे बूट पॉलिश करता? मग त्यांनी सांगितलं तुम्ही कोणाचे करता? मी माझेच बूट पॉलिश करतो. आपलं काम आपल्याला करायला काय लाज आहे, काय लाज आहे? आपलं घर आपल्या झाडाला काय लाज आहे? डोंगरे शास्त्रींनी सांगितलं, जेवायला, झोपायला आणि मरायला जर तीच व्यक्ती लागते तर भजन करायला पण तीच व्यक्ती लागते. दुसरा चालत नाही, सबस्टिट्यूट चालत नाही. एका डॉक्टरचं औषध घेतलं, सांगितलं, मेडिकलला दाखवलं, सांगितलं हे नाही दुसरं घ्या. डॉक्टरने सांगितलं नाही तेच पाहिजे, तेच पाहिजे, तीच व्यक्ती पाहिजे. जेवायला, झोपायला, मरायला जर तीच व्यक्ती लागत असेल तर भजन करायला पण तीच व्यक्ती लागेल. मेरी तुटे ना भजन की लडी, कन्हैया मैं तो कब से खडी. आपलं भजन बंद नाही झालं पाहिजे. एक मिनिट का होईना पण भजन करा, हळूहळू वाढवा. एक वेळ अशी येईल, माझी मज झाली अनावर वाचा. अखंड भजन चालू राहील, अखंड. तुमची इच्छा नसताना पण भजन चालू राहील. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा, भाव तो निराळा नाही दुजा. पडिले वळण
वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा, भाव तो निराळा नाही तुझा.
भाव तो भाव तो नाही दुजा.